जय जय रघुवीर समर्थ. श्रीमत् दासबोध दशक तिसरा स्वगुण परीक्षा समास पाचवा स्वगुण परीक्षा नाम. श्रीराम समर्थ. पुढे गेला विदेशासी, प्राणी लागला व्यासंगासी, आपल्या जीवेसी सोसी नाना श्रम. ऐसा दुरस्थ संसार करिता कष्टला थोर. पुढे दोन्ही चारी संवत्सर द्रव्य मिळविले. सवेची आला देशासी, तो आवर्षण पडिले देसी. तेने गुणे मनुष्यासी बहुत कष्ट झाले. एकाच्या बैसल्या अमृतकळा, एकास चंद्री लागली डोळा, एके कापती चळचळा दैन्यवाणी. एके दिनरूप बैसली, एके सुजली एके मेली. ऐसी कन्यापुत्रे देखिली अकस्मात डोळा. तेने बहुत दुःखी झाला, देखोनिया उभड आला, प्राणी आक्रंदू लागला दैन्यवाना. तव ती अवघी सावध झाली, म्हणती बाबा बाबा जेवू घाली. अन्ना लागी मिडकली झडा घालिती. गाठोडे सोडून पाहती, हाता पडले तेची खाती. काही तोंडी काही हाती, प्राण जाती निघोनिया. तातडी तातडी जेवू घाली, तो ते जेविता जेविता काही मेली. काही होती धादावली, तेही मेली अजीर्णे. ऐसी बहुतेके मेली, एक दोन्ही मुले उरली, तेही दैन्यवाणी झाली आपले माते वाचुनी. ऐसे आवर्षण आले, तेने घरची बुडाले. पुढे देसी सुभिक्ष झाले अतिशयेसी. लेकुरांनाही वाढविते, अन्न करावे लागे आपुलेन हस्ते. बहुत त्रास घेतला चित्ते स्वयंपाकाचा. लोकी भरीस घातले, पुन्हा मागुते लग्न केले. द्रव्य होते ते वेचले लग्नाकारणे. पुन्हा विदेशासी गेला, द्रव्य मिळवून आला. तव घरी कल्लोळ लागला सावत्र पुत्रासी. स्त्री झाली नाती दुती, पुत्र देखो न सकती. भ्राताराची गेली शक्ती, वृद्ध झाला. सदा भांडण पुत्रांचे, कोणी नायकती कोणाचे.
वनिता अतिप्रीतीचे प्रीतिपात्र.
किंत बैसला मना, एके ठायी पडेना. म्हणोनिया पाचा जना मिळविले. पाच जण वाटे करीती, तो ते पुत्र नायकती, निवाडा नव्हेची अंती भांडण लागले. बापलेका भांडण झाले, लेकी बापास मारिले. तव ते मातेने घेतले शंख तीर्थ. एकोणी मिळाले लोक, उभे पाहती कौतुक. म्हणती बापास लेक कामा आले. ज्या कारणे केले नवस, ज्या कारणे केले सायास, ते पुत्र पित्यास मारती पहा. ऐसी आली पाप कळी, आश्चर्य मानिले सकळी. उभे तोडिती कळी नगर लोक. पुढे बैसून पाच जण, वाटे केले तत्समान. बाप लेकांचे भांडण तोडिले तेही. बापास वेगळे घातले, कोपट बांधून दिधले. मन कांतेचे लागले स्वार्थ बुद्धी. कांता तरुण पुरुष वृद्ध, दोघांस पडिला संबंध. खेद सांडून आनंद मानिला तेही. स्त्री सापडली सुंदर, गुणवंत आणि चतुर. म्हणे माझे भाग्य थोर वृद्धपणी. ऐसा आनंद मानिला, दुःख सर्वही विसरला. तव तो गलबला झाला परचक्र आले. अकस्मात धाडी आली, कांता बंदी धरून नेली. वस्त्रभावही गेली प्राणी यांची. तेने दुःख झाले भारी, दीर्घस्वरे रुदन करी. मनी आठवे सुंदरी गुणवंत. तव तिची वार्ता आली, तुमची कांता भ्रष्टली. ऐकोनिया अंग घाली पृथ्वीवरी. सव्य अपसव्य लोळे, जळे पाझरती डोळे. आठविता चित्त पोळे दुःखानळे. द्रव्य होते मिळविले, तेही लग्नास वेचले. कांतेसही धरून नेले दुराचारी. मजही वृद्धाप्य आले, लेकी वेगळे घातले. आहा देवा वोढवले अदृष्ट माझे. द्रव्य नाही कांता नाही, ठाव नाही शक्ती नाही. देवा मज कोणीच नाही तुज वेगळे. पूर्वी देव नाही पूजिला, वैभव देखोन भुलला. सेखी प्राणी प्रस्तावला वृद्धपणी. देह अत्यंत खंगले, सर्वांग वाळून गेले. वात पित्त उसळले, कंठ दाटला कफे. वळे जिव्हेची बोबडी, कफे कंठ घडघडी. दुर्गंधी सुटली तोंडी, नाकी श्लेष्मा वाहे. मान कापे चळचळा, डोळे गळती भळभळा. वृद्धपणी अवकळा ठाकून आली. दंतपाटी उखळली, तेने बोचर खिंडी पडली. मुखी लाळ गळो लागली दुर्गंधीची. डोळा पाहता दिसेना, कानी शब्द ऐकेना. दीर्घस्वरे बोलवेना, दमा दाटे. शक्ती पायाची राहिली.
बैसवेना मुरकुंडी घाली, बृहती वाजू लागली तोंडाच ऐसी. क्षुधा लागता आवरेना, अन्न समयी मिळेना, मिळाले तरी चावेना, दात गेले. पित्ते जिरेना अन्न, भक्षिताच होय वमन, तैसेची जाय निघोन अपानद्वारे. विष्ठा मूत्रानी बळस, बहुता वमने केला नास, दुरून जाता कोंडे श्वास विश्वजनाचा. नाना दुःखे नाना व्याधी, वृद्धपणी चळे बुद्धी, तरी पुरेना अवधी आयुष्याची. पापण्या भुवयाचे केश, पिकोन झडले निःशेष, सर्वांगी लोंबले मांस चिरकुटा सारिखे. देह सर्व परिखे झाले, सवंगडे निःशेष राहिले, सकळ प्राणीमात्र बोले मरेना का. जे जन्मून पोसिली, तेची फिरवून पडिली, अंती विषम वेळ आली प्राणियासी. गेले तारुण्य गेले बळ, गेले संसारीचे सकळ, वाताहात झाले सकळ शरीर आणि संपत्ती. जन्मवरी स्वार्थ केला, तितुकाही व्यर्थ गेला, कैसा विषम काळ आला अंतकाळी. सुखाकारणे झुरला, सेखी दुःखे कष्टी झाला, पुढे मागुता धोका आला यमयातनेचा. जन्म अवघा दुःखमूळ, लागती दुःखाचे इंगळ, म्हणोनी तात्काळ स्वहित करावे. असो ऐसे वृद्धपण, सकळास आले दारुण, म्हणूनिया शरण भगवंतास जावे. पुढे वृद्धीस तत्वता, गर्भी प्रस्तावा होता, तोची आला मागुता अंतकाळी. म्हणून मागुते जन्मांतर, प्राप्त मातेचे उदर, संसार हा अतिदुस्तर, तोच ठाकून आला. भगवद्भजना वाचुनी, चुकेना हे जन्मयोनी, तापत्रयांची जाचणी सांगिजेल पुढे. इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे स्वगुणपरीक्षानाम समास पाचवा. जय जय रघुवीर समर्थ.